बरं चल, नको रडू आता, आता रडू नको आता.
अप्पा मामी एक काम कर.
अंगो अच्छा, आळूचे पानं आणि हिरव्या मिरच्या आणि
चिरले, चिरून घेतले. हिरवी मिरची, कोथ हे.
हे बघा.
ते खाल्ले की बघ.
हॅलो, शुभ सकाळ. सकाळचे आठ वाजले आहे आणि आज मी सकाळची सुरुवात इथून करत आहे देवाजवळनं. आज मी पूजा वगैरे केली आणि आज आणि आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की मला एकाने कमेंट केली होती की तुम्ही माधुरीताईंना कॉन्टॅक्ट करा, तर त्याबद्दल मी सांगणार आहे माधुरीताई मला काय बोलल्या. मी माधुरीताईंना कॉन्टॅक्ट केले होते, त्यांचं चॅनल आहे यूट्यूब, त्यांना मी कॉन्टॅक्ट केले होते, माझे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झालेले आहे आणि जे माझा मुलगा आत जेलमध्ये आहे त्याच्याबद्दल त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. तर त्या काय बोलल्या काय नाही हे तुम्हाला मी पु व्हिडिओमध्ये तुम्हाला या मी सांगणार आहे. तर आत्ता काय ना, आता जायचं आहे मला हॉस्पिटलला. पोरी माझ्या मुलीचं अजून पण सलाईन चालू आहे तिला, तर डॉक्टरांनी मला आता बोलवले आहे, त्यामुळे मी आज लवकर उठून आता मी चा निघाली आहे. तर मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहेत की मला माधुरीताई काय बोलल्यात ते मी तुम्हाला सांगणार आहेत पूर्ण. तरी ही सकाळी सकाळी बाजारात गेली होती आणि भाजीपाला घेऊन आलेली आहे. हे बघा, कोथिंबीर, भेंडी. इकडे गावाकडे ना खूप छान भाजी भेटते. हे बघा, काकडी, आळूचे पानं.
आळूच्या पानं.
अरे वा, आळूचे पानं बघा ना किती छान आहे आळूचे पानं. तर चला मग आता मला पण निघायचं आहे हॉस्पिटलला. इकडे बघा, ही सकाळी सात वाजता आंघोळ करते बरं का. काय गरज आहे का, हिचं वय झालं, हिने दहा वाजेपर्यंत झोपून राहतीला म्हणते, नाही झोपत. किती वाजता उठली?
सहा वाजता.
किती वाजता?
सहा वाजता.
सहा वाजता उठली. आणि मी इथं झोपलेले असते, इथं झोप मी झोपलेले असते ना, तर हिचं सहा वाजता उठती आणि टी व्ही लावती आणि ते भविष्यवाणी ऐकती. इतका टी व्हीचा आवाज करते सकाळी सकाळी. तिला काय ते भविष्य ऐकायची स सवय लागलेली. सकाळी ते लागतं ना, काय म्हणतात ग त्याला, हा बघूया काय
भगवे गुरु भगवे गुरुजी. भगवे गुरुजी.
भगवे गुरुजींचं लागतं ना, तर सकाळी सकाळी सात वाजल्यापासून ती राशी भविष्य ऐकत असती. आता हिला काय भविष्य ऐकायचं, हिचं भविष्य.
अरे परत तिकडे जाई बाई.
बरं आज तुझ्या बरं राशीमध्ये काय
जाऊ दे.
सांग ना, राशीमध्ये काय सांगितलं आज तुला, काय राशीमध्ये काय सांगितलं आज ते भगवे गुरुजींनी, सांग ना.
मला नाही लक्षात राहत. काय ध्यानात राहतं का एवढं?
ध्यानात नाही राहिलं, नाही ध्यानात नाही राहिलं, ती परत एकदा मोबाईलवर बघा मग. तर दे गायला, दे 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 गायला बेटा, दे. टाक ना तू, टाक खाली, टाक खाली, टाक खाली. हा अरे वा वा, हाताने खाऊ घातली. हे बघा सकाळी सकाळी गाय आली, लाडाने चपाती खाऊ घातली. अरे वा वा, किती खुश झाली हा तिच्या हाताने खाल्ली तर.
पाणी पण घेऊन आला बघा माझ्या भावाचा मुलगा गायला. नाही बघा लाडू खाल्ली चपाती तुझ्या हाताने खाल्ली? अरे वा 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 वा. लाडू निघाली आहे हॉस्पिटलला आणि लाडू तिची बॅग पण घेऊन चालली, जसं की लाडू स्कूलला चालली. तर मी हॉस्पिटलला निघाली आहे. लाडूला आज पुन्हा दिवसभर ॲड ॲडमिट ठेवतील आणि आज संध्याकाळी सोडून देतील डॉक्टर. आत्ता फक्त लाडूला इंजेक्शन्स देणार आहे हातामधून. आत्ता सलाईन नाही लावणार, सलाईन संध्याकाळी लावणार आहे डॉक्टरांनी सांगितले. इंजेक्शन देऊन तिला आम्ही घरी घेऊन आलो आहे.
बघू हे का?
तर हिने हिच्यासाठी एक कुर्ता मागवला होता, तो आलेला आहे, ती ओपन करते आहे. थांब बाळा थांब, मामी मामीचा आहे. वाव
छान कलर आहे.
छान आहे ना कलर?
कलर छान, जसा म्हणजे त्याच्यात होता, जसा त्याच्यात होता तसाच आहे.
पूर्ण ओपन करून दाखव. हे बघा, आणि हा प्युअर कॉटन आहे. हे बघा प्युअर किती सॉफ्ट कॉटन आहे.
हम्म, छान आहे, त्याच्यापेक्षा छान आला पण.
तू मागवला का?
हम्म, मस्त आहे. कलर जसा त्याच्यात दाखवला होता ना सेम तसाच आहे, सेम साईज.
सेम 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 दिलाय. हा सेम कलर आहे, सेम. इकडे बघ ना, हे बघा कुर्ता घातलाय बघा. <laughs> किती छान आहे.
चांगलं दिसतंय.
हा लय मस्त वाटतंय.
हम्म? अशी पोपटी पोपटी कलरची लेगिन्स घालायला पाहिजे, नाही तर मग रेड.
कपडा खूप छान आहे. हा याचा कपडा खूप छान आहे, प्युअर कॉटन आहे, प्युअर कॉटन. मी तुम्हाला लिंक देणार आहे याची, माझ्या बा बायोमध्ये लिंक जाऊन बघा, खूप छान आहे.
कुठे तुला फोन तेव्हापासून
एकदम सॉफ्ट आहे पण असं वाटतं घातला का नाही, खूप सॉफ्ट आहे.
हा सॉफ्ट आहे.
तर नाही, तू दहा मिनिटं झाली, तुझा लेट तास होतो लगेच.
तुम्ही घालून बघा.
देऊ नको, देऊ का? त्याला देऊ का?
<laughs> काय केलं काय केलं बघा या पोरांनी. दाखव काय केलं दाखव.
त्याला म्हटलं.
अरे काय केलं हे?
काय नाही, दोन दिवसात वाढेल परत, नाही जाऊ दे.
पण तू झेड का काढलं?
मम्मी म्हणली होती.
ए तू म्हणले
त्याला झिगझॅग काढायला लावलं होतं.
अरे ऐका, झिगझॅग कशी माहिती का? पाय इथून अशी अशी झिगझॅग काढायची होती, त्यांनी झेड काढून टाकला.
त्याला झिगझॅग काढायला लावली होती, तो झिगझॅग काढायची होती तो झेड काढून आला.
दादा रोर आहे.
अरे ती पाहू राहिली इथं.
ओ आणताय, जाऊ दे.
काय नाही होत. किती काय पोरं करते, जाऊ द्या.
हा जाऊ दे, छान दिसतं उलट फॅशन आहे म्हणा. हो फॅशन आहे, जाऊ दे. चला चल या इकडं, चल बच्चा ये ये चल चल चल.
ए ए ए.
चुप ओ, गपचूप बसा.
अरे बस ना.
झेड म्हटलं.
काय तुला जाऊ दे.
अरे बाबा,
हो आणि ताई जाऊ द्या हो, चांगलं फॅशन आहे माहिती का हो.
मला ना मला कंट्रोल नाही होते, मी हसते बाबा, मला कंट्रोल नाही होते म्हणून मी हसते. त्याला झिगझॅग काढायला काढायला लावलं होतं तो
ए, चांगले आहे.
त्याने झेड लावलं.
त्याचं काय मला आवडलं.
सोने मला फोन नाही ना.
होय ग, पोट दुखलं हसून हसून माझं.
येडा आहे का झेड म्हणजे?
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
बाबा लागलं टिकला आता.
झेड झेड काढलं म्हणून दादा ओरडताय. परत चालला रिपेअर करायला, परत चालला नावीकडे रिपेअर करायला केस. जा जा त्याला म्हणा असं झिकझॅक करून दे, झिकझॅक. झेड कशाला, झेड कोण नाही म्हणा आमच्या घरामध्ये झेड नावाचं.
नेट टाकला.
झेड काढून टाक, झेड नावाचं कोण नाही त्याला म्हणा आमच्या घरामध्ये झेड का बरं टाकला? झिकझॅक कर त्याला म्हणा, असं झिकझॅक झिकझॅक कर, जा असं बोल, जा रडू नको.
मम्मी लाडू घे ना.
चला.
इन्स्टाला बघितलं का? तर हे इंस्टाग्रामला बघून भजे बनवतीये. हे बघा, आपण बघू आता ही कसे भजे बनवते. हा, इंस्टाग्रामचे इंस्टाग्रामचे भजे, इंस्टाग्रामचे भजे, इंस्टाग्राम कसले भजे, कसले? बेसन पिठाचे ना?
बेसन पिठाचे नाही हो,
मग
आळूच्या पाण्यात
आळूच्या पानाचे भजे.
आळूच्या पानाचे भजे बनवतीये इन्स्टाला बघून, आळूच्या पानाची. हे बघा, आळूच्या पानाचे भजे बनवतीये. तर आपण पण बघू कसे बनवती. चला थांबा, दाखवते तुम्हाला जवळून. अच्छा, आळूचे पानं आणि हिरव्या मिरच्या आणि
चिरले, चिरून घेतले. हिरवी मिरची, कोथ हे
लसूण, हिर अच्छा हिरवी मिरची, जिरे आणि आळूचे पानं बघा.
जिरे, लसूण नाही टाकलं, जिरे टाकले आणि आळूचे पान.
भाजी बस बस कर.
थोडंच पीठ टाकायचं त्याच्यावर.
तर हे बघा, आळूचे पानं, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, जिरे वाटून टाकले आणि त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकले बघा. तर बघू आता हे भजे कसे बनतात हिच्यावाले, इंस्टाग्रामचे भजे, इंस्टाग्रामचे. आणि इकडे आईने काय बनवले आई आज?
सोडे.
सोडे बनवले, सोड्याची भाजी. तुम्हाला माहिती आहे का सोडे? सोड्याची भाजी माहिती आहे का तुम्हाला? हे बघा दाखवते मी, बघा हे बघा, हे झिंगा, झिंगा म्हणतो आपण याला, झिंगा. हे झिंगाची भाजी बनवली आईने बघा आज.
झिंगे वेगळे राहतात वल्ले.
वल्ले असतात पण तेच असं सोड्याचाच प्रकार आहे ना हा.
हा, सोड्याचेच प्रकार.
हे वाळलेले सोडे. तर बघा इंस्टाग्रामचे भजे कसे बनतात आपण बघू आता. मला वाटत नाही कसे बनतील आणि कसे नाही.
गॅस बारीक कर.
हे बघा इकडे भजे बनवले आहे. अरे वा, भारी झाली ग.
खाल्ल्यावर कळत.
हे बघा रेडी झाले आहे भजे, खाऊन बघू आपण आता हे कसे. तर हे बघा खूप मस्त आलेली आहे, कुरकुरीत झाली आहे. आळूची पानं, बेसन पीठ बनवली आहे इंस्टाग्रामला बघून आमच्या मॅडमनी. इंस्टाग्राम जिंदाबाद. <laughs> मला एका मुलीने कमेंट केली होती, ताई तुम्ही माधुरी ताईंना, जेव्हा माझा मुलगा जेलला गेला तेव्हा तिने मला कमेंट केली होती की तुम्ही माधुरी ताईंना कॉन्टॅक्ट करा, त्यांचं यूट्यूब चॅनल आहे, त्या नक्की तुम्हाला सपोर्ट करतील. तर अशी मला कमेंट आली होती. तर मी माधुरी ताईंना कॉन्टॅक्ट पण केले आणि ॲक्च्युली मी तर इथे नव्हते, मी तिकडनं आली माझ्या घरून आणि तोपर्यंत खूप वेळ झाली होती. माझ्या मुलाला पोलीस घेऊन पण गेले होते आणि केसही दाखल झालेली होती, त्यामुळे खूप वेळ झाला होता. आणि दुसरी गोष्ट फिर मग नंतर ना मी त्याच्या आठ ते दहा दिवसानंतर मी माधुरीताईंना कॉल केला. ठीक आहे, माधुरीताईंचा नंबर मला भेटला, मी त्यांना कॉल केला आणि कॉल केल्यानंतर त्या ताई मला बोलल्या की केस ऑलरेडी दाखल झालेली आहे, त्याच्यामुळे आपण काही करू शकत नाही, तरी पण तू मला त्याचे पेपर, एफ आय आर वगैरे तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवून दे. ताई मला बोलल्या आपण काहीतरी प्रयत्न करू. पण कसं असतं, ताईंचं पण म्हणणं होतं की कोर्टाच्या नियमाने आपण चालणं पण गरजेचं असतं, ताईंचं असं म्हणणं होतं. ताई जे बोलल्या ते मला पटलं. तर ताई बोलल्या आपण आता चांगला वकील वगैरे बघू आणि चांगला वकील वगैरे देऊन आपण त्याला आपण बाहेर काढू. पण कसं असतं ना, आता जी प्रोसेस आहे तेच वकील करणार, आपण तर काही करू शकत नाही आता. त्याच्यामुळं आता ती वेळ निघून गेलेली, थोडंसं लवकर जर झालं असतं तर काहीतरी करता आलं असतं, पण आता काही करता येणार नाही. त्याच्यामुळे मग मला हेच सांगत होतं की ज्यांनी मला ती कमेंट केली होती की तुम्ही ताईंशी कॉन्टॅक्ट करा, मी ताईंशी कॉन्टॅक्ट केलेला आहे आणि ताईंशी माझं बोलणं पण झालं आहे. तर ताईंनी मला हेच सांगितलं की खूप लेट लेट झाला, म्हणजे बस एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. आणि हा आजचा छोटासा मी vlog होता, हा तुम्हाला कसा वाटला नक्की शेअर करा. कसा शेअर करायचा ते याला विचारा, कसा शेअर करायचा
ए बाबा, धपाधप करायचं एकदम. धपाधप.
<laughs> कसा, हां, तर शेअर करा धापाधप, ठीक आहे.
धपाधप.
याचं हे हा जसं सांगतो तसं ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बाय.
बाय.